तर मंथरा दासीच्या कान भरण्याने कैकयीने रामाला वनवासात पाठवलं. काय हेडलाईन छान वाटते ना? बघा, कैकयी एक राजकन्या होती. म्हणजे राजधर्म, त्याचे नीतिनियम, राजशिष्टाचार ह्यासारख्या अनेक गोष्टी तिला लहानपणापासूनच ठाऊक असणार. मला वाटतं सत्ता ही एक अशी गोष्ट आहे की जी भल्या भल्यांनाही भुरळ पाडते आणि it changes the behaviour pattern of people. असंच काहीसं घडलं असू शकेल का तेव्हा? या सगळ्याचा परिणाम म्हणजे जनक्षोभ, कैकयी विरुद्ध अयोध्या. मग ह्या सगळ्यात मंथरेचं नाव कसं गोवलं गेलं असेल? और या सगळ्यात मंथरेच्या कॅरेक्टरला अधिक डार्क केलं गेलं नसेल? बघा, हा प्रसंग आजच्या काळाला रिलेट केला तर मला असं वाटतं की जेव्हा एखादा स्कॅन्डल किंवा एखादा मोठा घोटाळा उघडकीला येतो तेव्हा थोरा मोठ्यांची त्यात नावं असतील तर काय होतं? सो कॉल्ड चौकशीच्या फेऱ्यांमध्ये छोट्या छोट्या प्यादांचा नाहक बळी दिला जातो आणि थोरा मोठ्यांना वाचवलं जातं.